संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचे ठाण्यातील किसननगर मैदान एक या परिसरात गेले पंधरा वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच चैत्र नवरात्रीनिमित्त चौथ्या दिवशी महिला भगिनींचा रासगरबा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. यावेळी प्रभागातील महिलांसोबत माजी नगरसेविका जयश्री फाटक यांनी देखील गरबा रास खेळत सर्व सर्वांसोबत आनंद लुटला. सदर कार्यक्रमाला शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक, देविका फाटक, स्थानिक माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्यासह शिवसेनेचे महिला व पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.